पार्टेवाडी एकसर वरे वस्ती कुसगाव यामधील ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. पार्टेवाडी एकसर वरे वस्ती कुसगावमधील ग्रामस्थांनी 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभेच्या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकला असल्याचं निवेदन वाई प्रांताधिकारी यांना दिल्याची माहिती प्राप्त झाली. त्या निवेदनात नमूद असल्याप्रमाणे गेल्या 10 महिन्यांपासून शासन व स्थानिक आमदार यांच्याकडून संबंधितावर अन्याय करण्यात असल्याचं म्हटलंय. सोबतच परिसरातील तरुणांवर आणि महिलांवर खोटे गुन्हे दाखल करून अन्याय केल्याचंही म्हटलंय. गावातील प्रमुख रस्त्यावर फ्लेक्स लावून रस्त्यावरती पश्चिम भागाला लुटून खाणाऱ्या आमदाराला धडा शिकवण्याची वेळ आली आहे असं नमूद केलंय. सोबतच पाळीव पशूंवर देखील वेगवेगळे मजकूर लिहून त्यामध्ये जननायक की खलनायक, खलनायकाचा खरा चेहरा ओळखा, शेतकऱ्यांच्या पोरावर गुन्हा दाखल करणाऱ्यांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. सोबतच मतदानावर त्यांनी बहिष्कार टाकला असं मजकूर लिहून गाव फेरी काढण्यात आली अशी माहिती प्राप्त आहे.